आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोला तालुक्यात मागील 20 तासांपासून मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामुळं सांगोला तालुक्यातील अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत. तालुक्यातील अनेक गावातील जनजीवन पुन्हा एकदा विस्कळीत होताना दिसते. या मुसळधार पावसामुळं कडलास गावालगतच्या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं जवळा ते सांगोला ही वाहतूक सध्या कडलास गावामध्ये पूर्णपणे बंद झालेली आहे. कडलास येथील कडलास ते जवळा या रस्त्यावर गावाच्या बाहेरच असलेल्या ओढ्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं सध्या इथली वाहतूक पूर्णपणे बंद होताना दिसते. दुचाकी आणि चारचाकी वाहनं या पाण्यातून घालणं सध्या धोक्याचं आहे. गुडघाभर पाणी साचल्यामुळं जवळा ते सांगोला ही वाहतूक कडलास नजीक पूर्णपणे ठप्प झाल्याचं दिसून येतं. मागील 15 दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळं कडलास गावानजीकच्या 20 ते 25 घरातील व्यक्तींना दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं होतं. पाऊस कमी झाल्यामुळं ही कुटुंब पुन्हा एकदा तिथं राहण्यास आली होती. मात्र आत्ता 20 तासापासून सुरू असलेल्या पावसामुळं पुन्हा एकदा या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. त्यामुळं इथल्या रहिवाशांना तातडीनं हलवण्याची गरज आहे. सांगोला तालुक्यात मागील 20 तासांपासून मुसळधार पाऊस पडतोय. त्यातच कडलास गावानजीक असलेल्या या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी आले. त्यामुळं सध्या या भागातील वाहतूक बंद होण्याच्या मार्गावर आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.